बोला सर, आज सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले?
आज आषाढीच्या निमित्तानं आम्ही हा आषाढी महोत्सवचा कार्यक्रम 2 दिवसाचा साजरा करतो. त्यात प्रामुख्याने सकाळी महापूजा, आरती, त्याच्यानंतर भजन, त्याच्यानंतर हे संगीत, त्याच्यानंतर हे दिंड्या यांचं स्वागत करतो आणि मोठ्या संख्येने हे प्रसादाचं वाटप आहे. हे सगळे कार्यक्रम आम्ही आज 2 दिवसाच्या या महोत्सवात साजरे करतो. कीर्तन आहेत, आता दुपारून कीर्तन आहे, उद्या पण काल्याचं कीर्तन आहे, उद्या मोठा भंडारा आहे, अन्नदान आहे. आपण सगळ्यांनी आज जेवायला यावं, महाप्रसादाला यावं, असं सगळा कार्यक्रम.
वर्षभरात काय काय उपक्रम राबवतात? वर्षभरात काय काय उपक्रम?
वर्षभरात दर एकादशीला भजन, दररोज हरिपाठ दोन्ही टाइम, 30-30 35-35 35-35 बायका हरिपाठ घेतात. अशा पद्धतीने आणि दर आषाढी आणि दर कार्तिकीला आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो.
नागरिकांना शुभेच्छा.
हा?
नागरिकांना शुभेच्छा.
मी नागरिकांना अशा शुभेच्छा देतो की त्यांनी या आतापर्यंत या इतक्या लोकांनी सहभाग घेतला सकाळपासून या आमच्या मंदिराला विठ्ठलाचं दर्शन घेण्याकरता या सगळ्या लोकांचं मी माझ्या मंदिर समितीतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि पुन्हा त्यांचे धन्यवाद मानतो.